श्री swami samarth. यंदा दोन हजार चोवीस या वर्षामध्ये तुळशीचं लग्न किती तारखेपासून किती तारखेपर्यंत लावायचे, त्याचबरोबर तुळशीचं लग्न लावताना साहित्य काय काय हवं, तुळशी विवाह करण्याची पद्धत नेमकी काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मंडळी, यंदा दोन हजार चोवीसमध्ये बारा नोव्हेंबर रोजी kartiki ekadashi असून तेरा नोव्हेंबरपासून तुळशी विवाहाला प्रारंभ होत आहे आणि पंधरा नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाची समाप्ती होत आहे. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. कार्तिकी शुद्ध ekadashi म्हणजे प्रबोधनी ekadashi आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात, अर्थात चातुर्मास संपतो. विष्णूंच्या या जागृतीचा उत्सव करतात, यालाच प्रबोधन उत्सव म्हणतात. आणि या उत्सवाची सुरुवात होते ते तुळशीच्या लग्नाने. तुमच्याही घरात मंगल कार्य घडावे असे वाटत असेल तर तुळशी विवाह तुम्ही सुद्धा तुमच्या घरात नक्की करा. त्यामुळे घरात मंगल कार्याचे योग जुळून येतात. कार्तिकी एकादशीनंतर सगळ्या मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशी विवाहासाठी जे साहित्य लागते त्याची यादी त्याप्रमाणे: आवळा, शिंगाडे, चिंचा, इतर हंगामातील फळे, मंडप तयार करण्यासाठी ऊस, भगवान विष्णूची मूर्ती. आता इथे लक्षात घ्यायचे आहे की जशी तुमच्या गावची पद्धत असेल तसं तुम्ही करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर काही भागांमध्ये देवातली छोटी बाळकृष्णांची मूर्ती घेतली जाते आणि त्यांच्याशी तुळशीचा विवाह केला जातो. तर काही भागांमध्ये शाळीग्राम विष्णूचं रूप आहे, तो शाळीग्राम घेऊन त्याच्याशी तुळशीचं लग्न लावले जाते. म्हणून मी म्हटलं की जशी तुमच्या गावची किंवा तुमची घरची पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. तर आता साहित्यात पुढे आपल्याला लागेल तुळशीचं रोप, धूप, दिवा, हळदी कुंकू, कपडे, हार, झेंडूची फुलं, शृंगाराचं साहित्य, हळद आणि लाल रंगाचे वस्त्र. त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी साडी चोळी, नथ, दागिने, मंगळसूत्र, जोडवी, खण आणि नारळ, त्याचबरोबर एक कप दूध. विवाहाच्या एक दिवस आधी तुळशी वृंदावन रंगून सुशोभित करून घ्या. वृंदावनामध्ये ऊस, झेंडूची फुले घाला. मुळाशी चिंचा आणि आवळे ठेवतात. हा विवाह सोहळा सायंकाळी करतात. दिवाळी झाल्यानंतर दरवर्षी तुळशीचं लग्न थाटामाटात लावले जाते. तर घराच्या अंगणामध्ये असणाऱ्या तुळशी वृंदावनाला सजवण्यात येते. तुळशी वृंदावन तसेच कुंडी रंगवून त्यावर राधा दामोदर यांचे चित्र काढण्यात येतात.
आता फ्लॅट संस्कृतीमध्ये अनेकांना तुळशीला आपल्या बाल्कनीत ठेवावे लागते, त्यामुळे तिथेच लग्न लावावे लागते. तुळशीच्या रोपट्याला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावं. तुळशी विवाहाला तुमचे अंगण किंवा गॅलरी जे काही असेल ते आकर्षक रांगोळ्यांनी सजवावे. अगदी काही ठिकाणी तुळशीला नऊवारी साडीसुद्धा नेसवली जाते. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे आणि हौशीप्रमाणे तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करतात. तर तिला नवरीसारखं नटवण्यात येतं. तुळशीची गौरीप्रमाणेच पूजा केली जाते. तिला साडी, चोळी, नथ, दागिने घातले जातात. मंगळसूत्र, जोडवी हे सगळे अर्पण केले जाते आणि खणा नारळाने देवीची ओटीही भरली जाते. तुळशीला नैवेद्यासाठी गोडाधोडाचे पदार्थ करावे. आता मुहूर्तानुसार मंत्र उच्चारण करून दाराला तोरण लावा. कुठल्याही मंगल कार्यासाठी आपण सगळ्यात आधी गणपतीची पूजा करतो, त्याप्रमाणे इथे सुद्धा गणेश पूजन करावं. गणपतीला हळदी कुंकू, अक्षदा आणि लाल फूल अर्पण करा. तसेच दुर्वाही अर्पण करावं. तुळशीला आणि बाळकृष्णाला किंवा शाळीग्रामला हळद लावावी. मंडपावर सुद्धा थोडीशी हळद लावावी आणि गोरज मुहूर्तावर पूजन करावं. मंत्र उच्चारसहित कन्येस दान करावं, अर्थात तुळशीचे दान करावे. मुहूर्तावर बाळकृष्ण आणि तुळस या दोघांमध्येही अंतरपाट धरून मंगल अष्टका म्हणून त्यांचा विवाह लावावा. त्यानंतर दान दक्षिणा अर्पण करून सर्व नातेवाईक यांनी मिळून भोजन करावे. तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. श्रद्धा भक्तीने हे सर्व विधी पार पाडावे, म्हणजे नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते.